रायगडला आल्यानंतर फेब्रुवारी महिना सुद्धा असा तब्येत बरोबर नाही, आज थोडीशी बिघडलेली आहे, उद्या चांगली आहे, असा करत करत तुमचा फेब्रुवारी पूर्ण महिना गेला. सात फेब्रुवारी सोळाशे ऐंशीला राजाराम महाराजांची मुंज रायगडावरती झाली. पंधरा मार्च सोळाशे ऐंशीला लग्न थाटामाटात पार पडलं. वीस मार्च सोळाशे ऐंशीला सूर्यग्रहण होतं आणि बावीस मार्च सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवरायांना एकदम ताप आला आणि ते आजारी पडले. बावीस मार्च सोळाशे ऐंशी पर्यंत पासून ते दोन एप्रिल सोळाशे ऐंशी पर्यंत संपूर्ण वैद्य यायचे, बघायचे. कुणी म्हणत होते महाराजांना कुणी विष प्रयोग केलाय, कोणी वैद्य म्हणत होते तिसरंच काहीतरी सांगत होते, चौथा दुसराच काहीतरी बोलणार बोलत होते. परंतु आत्ताच्या सारखं कुठलीही प्रयोगशाळा नव्हती की एखाद्या रोगाचं निदान होईल असं. परंतु छत्रपती शिवरायांना ह्या कालावधीमध्ये त्यांच्या लहान आतड्यातून रक्तस्राव होत होता. रक्तस्राव होत असल्यामुळे त्यांना ग्लानी यायची, अर्धवट अर्धवट ते शुद्धीत राहायचे, कधी कधी पूर्ण बेशुद्ध व्हायचे, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी हा दिवस उजडला, पहिला प्रहर संपला. त्यावेळी रायगडावरती कोण कोण मुत्सद्दी मंडळी होती. सोयराबाई राणी साहेब होत्या, पुतळाबाई राणी साहेब होत्या, राजाराम महाराज होते, बाजी कदम होते, हि हिरोजी फर्जंद होते, सूर्याजी मालुसरे होते, अशी ही सर्व जीवाभावाचे, राहुजी सोमनाथ होते, अशी ही सर्व जीवाभावाची मंडळी महाराजांच्या भोवती होती. महाराजांनी विचार केला की हा मृत्यूलोक आहे, या मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जण जो जन्माला आलेला आहे तो मरणारच आहे, त्याला हा देह सोडावाच लागणार आहे. हे सर्व त्यांनी समजून सांगितलं. आणि तुम्ही अवघे बाहेर बसा, तुम्ही अवघे बाहेर बसा आणि स्त्रीचे आम्ही स्मरण करतो. म्हणजे भगवान शंकराचं स्मरण करण्यात दंग झाले. म्हणजे थोडक्यात शिवाजी महाराजांनी स्मरण चालू केलं. आता हा आपला मृत्यूलोकातील प्रवास संपत आलेला आहे हे त्यांनी जाणलं. सर्व मंडळी बाहेर बसली, कुणालाच काय समजत नव्हतं हा झालंय ॲक्च्युली काय. ह्याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळी आग्र्यातून महाराज सुटले त्यावेळेला इथं आल्यानंतर ते आजारी पडले. त्यांचा दोन महिने मुक्काम अजिंक्य ताऱ्यावरती होता. त्याच्यानंतर एक दोन वेळा अजूनही ते आजारी पडले होते, परंतु आजारातून ते बरे झालेले होते. आ सर्वांना असंच वाटत होतं की महाराज जरी आजारी पडले तरी ते बरे होतील. ह्याच्या अगोदर सुद्धा ते आजारी पडलेले आहेत पण बरे होणार. परंतु हा आजार फार वेगळाच होता. हा आजार जो आहे हा आजार फार वेगळाच होता. ह्याचं निदान शेवटपर्यंत होत नाही. छत्रपती शिवरायांना छत्रपती शिवरायांना जो आजार झाला त्याचं निदान शेवटपर्यंत न झाल्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि हा जो आजार आहे तो एक लाख लोकांमध्ये एखाद्या दुसऱ्यालाच होतो. म्हणजे जनावरांच्या सहवासात राहिल्यामुळे हा अँथ्रॅक्स नावाचा आजार होतो. आता ह्याला पुरावा काय, तर पोर्तुगीजांनी समकालीन लेख, पोर्तुगीजांनी आपल्या गव्हर्नमेंटला म्हणजे पोर्तुगीज देशामध्ये कॅपिटल सिटी जी आहे त्यांची लिस्बन, तिथे नासो निवाल ग्रंथ संग्रहालय आहे. त्या ग्रंथ संग्रहालयामध्ये समकालीन लेख आहे आणि त्याच्यामध्ये ते नमूद केलेलं आहे, Shivaji Raja died to anthrax diseased, म्हणजे शिवाजी महाराजांचा मृत्यू हा अँथ्रॅक्स या रोगाने झालेला आहे. आता हा अँथ्रॅक्स रोग कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय असतात, मानवी शरीरामध्ये त्याचं कसं संक्रमण होतं, तर तीन प्रकारे ह्या अँथ्रॅक्स रोगाचे जंतू मानवाच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. ते म्हणजे शरीराला एखादी जखम झाली असेल आणि ती झालेली जखम त्या वाटे जर अँथ्रॅक्स जंतू शरीरामध्ये शिरले तर काळे असे फोड निर्माण होतात आणि थोड्या दिवसात रोगी दगावतो. दुसरा म्हणजे श्वासोच्छ्वासा वाटे जर मानवाच्या शरीरामध्ये अँथ्रॅक्स जंतू गेले तर त्याला पल्मरी अँथ्रॅक्स होतो, म्हणजे फुफ्फुसाचा फुफ्फुस निकास निकामी होतं. आता जसं दोन हजार वीस एकवीसला करोनानं फुफ्फुस निकाशी निकामी होत होतं, तीच परिस्थिती साडेतीनशे वर्षापूर्वी पण होते. आणि चौथं म्हणजे अर्धवट शिजले शिजलेल्या अन्नातून हे जर अँथ्रॅक्स जंतू आतमध्ये गेले तर लहान आतड्यावरती ते अटॅक करतात, म्हणजे हल्ला करतात, लहान आतडं निकामी करतात आणि लहान आतड्यातून रक्तस्राव होतो. हीच परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत झाली आणि त्यांना अँथ्रॅक्स अँथ्रॅक्स रोगामुळे त्यांचा मृत्यू झाला. परंतु दोन तारीखनंतर तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला ही सर्व मंडळी बाहेर बसलेली आहे. महाराजांनी सांगितलं की नामस्मरण तुम्ही करा, मीही नामस्मरण करतो. परंतु दुसऱ्या प्रहरी बरोबर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, तीन तासाचा एक प्रहर, सहा ते नऊ आणि नऊ ते बारा, बरोबर बारा वाजताच्या सुमारास रायगडावरती छत्रपती शिवरायांनी शेवटचा श्वास घेतला आणि आपला त्यांचा देह अनंतामध्ये विलीन विलीन झाला.
छत्रपती शिवरायांचा मृत्यू जो झाला.
त्याच्या संदर्भामध्ये सोयराबाई राणी साहेबांनी एका बकरीमध्ये उल्लेख आहे. सोयराबाई राणी साहेबांनी काय केलेलं आहे, विष विष घातलेला आहे. संभाजी महाराजांनी सोयराबाई राणी साहेबांना भिंतीमध्ये चिरडून मारलेला आहे. हा जो उल्लेख हा जो उल्लेख केलेला आहे एका बकरीमध्ये, ती बकरीचं नाव आहे चिटणीस बकर. चिटणीस बकर लेखक आहेत त्याचे चिटणीस बकर लिहिला नाही. मल्हार रामराव चिटणीस, हे मल्हार रामराव चिटणीस ह्या चिट बाळाजी चि बाळाजी आवजी चिटणीस आहेत, त्यांचे हे पंतू आहेत. त्यांच्या मनामध्ये काहीतरी राग असावा. आपले पंजोबा खापर पंजोबा ह्यांना संभाजी महाराजांनी हिरोजी फर्जंद, अनाजी पंत आणि यांच्याबरोबर देश देशद्रोहाच्या खटल्याखाली ह्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्याच्या संदर्भामध्ये ह्यांच्या पंतूने ही वाक्य घातलेली आहेत. ह्या वाक्याला, ह्या बकरीमध्ये निर्माण केलेल्या वाक्याला कुठलाही अर्थ नाही, असं एक प्रसिद्ध इतिहासकार सर, बंगालचे प्रसिद्ध इतिहासकार सर यदुनाथ सरकार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे जे आहे, जशी एखादी कथा कादंबरी लिहितो अशा पद्धतीनं ह्या बकरीमध्ये वाक्य वापरलेले आहेत. सोयराबाई राणी साहेबांनी विष विषप्राशन करून शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, संभाजी महाराजांनी सोयराबाईंना मारलं, हे बिलकुल सुद्धा कुठलाही पुरावा नाही. जसा नासो निवाल पोर्तुगीजांच्या संग्रहालयामध्ये शिवाजी महाराजांचा जो मृत्यू आहे अंतराक्ष शब्द वापरला आहे, असा कुठलाही पुरावा नाही. तर इथून पुढे लक्षात ठेवायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा अंतराक्ष रोगाने झालेला आहे. याला भक्कम असा पाठिंबा पोर्तुगीजांच्या डॉक्युमेंट्समध्ये मिळालेला आहे मिळालेला आहे. असं एकंदरीत हे शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला या बाबतीत तुमच्या लक्षात आलं असेल.